त्यामध्ये बरेचसे गुरु आहेत, पण त्यांना ही क्रिया माहीत नाही. संत ज्या पथावर गेले, ज्या मार्गावर चालले, त्या मार्गावर चालायला कोणीच तयार नाही आणि म्हणून त्यांना ते ज्ञान मिळत नाही. आणि ही कुंडलिनी कशी आहे, तो वायू स्वरूपामध्ये आहे आणि वायू हाच आपला प्राण आहे. फक्त तो आपल्या शरीरामध्ये, संपूर्ण शरीरामध्ये फिरत आहे, आपल्याला त्याची जाणीव नाही. आपल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबामध्ये हजारो सेल्स आहेत, हजारो पेशी आहेत, लाखो पेशी आहेत आपल्या शरीरात, करोडो पेशी आहेत. त्या संपूर्ण पेशींना पुरवठा करणारं हे प्राणवायू आहे आणि ती कुंडलिनी त्या प्राणवायूच्या माध्यमातून आपल्या शरीरामध्ये आपल्याला शक्ती देत असते आणि म्हणून तिला कुंडलिनी म्हणतात. तिला काय म्हणतात? कुंडलिनी. आणि ती कुंडलिनी जागृत होण्याची जी क्रिया आहे ती फक्त संतांकडे असते, कोणाकडेही नाही, कुठल्याही गुरुकडे ती नसते. आणि ज्या गुरुकडं ही शक्ती नसते त्या गुरुकडं अफाट गर्दी असते आणि ज्या गुरुकडे ही शक्ती असते त्या गुरुकडं जास्त शिष्य नसतात. कारण खरं आहे, जे खरं आहे ते लोकांना पचत नाही आणि जे खोटं आहे तिथं लोक धाव घेतात. आणि त्या गुरुकडून, अशा गुरुकडून ज्यांच्याकडे कुंडलिनी शक्ती जागृत करण्याची प्रक्रिया नाही, शक्ती नाही, अशा लोकांकडे आपण गेलो तर आपला जन्ममरणाचा फेरा अजिबात चुकणार नाही. म्हणजे कुंडलिनी काय करते तर आपल्या जन्ममरणाचा फेरा चुकवण्यासाठी भगवंतांनी नाभीच्या ठिकाणी उपासना दिलेली आपल्याला, आणि ती उपासना एकदा चालू झाली तुमची, अखंड चिंतन विठोबाचे. तुकोबाराय काय सांगतात गुप्त भाषेमध्ये, अखंड चिंतन विठोबाचे म्हणजे अखंड चिंतन अखंड चालतो, आपल्याला घ्यायची गरज लागत नाही. संतांचं भजन अखंड चालू असतो आणि जे संत आहेत मग ते ओठ हलवतात, माला घेतात हातात, ते संत नाही आहेत ते, मग ते मंत्र आहे त्यांच्याकडे, मग तो जपायचा नाही का? ज्यांना नाम मिळालेलं नाही अशा लोकांनी मंत्र जपायचा, कारण मंत्र जपल्यानंतर आपल्या इंद्रियांना जपण्याची सवय होते आणि हळूहळू हळूहळू आपल्याला ती सवय सवय पडिता सवय जडे. म्हणजे एखाद्या माणसाला तंबाखू घासाची सवय लागली तर त्याच्याशिवाय त्याला करमत नाही. एखाद्या माणसाला विडी ओढायची सवय लागली, सिगारेट ओढायची सवय लागली का ती सवय लागते, पण ती सवय चांगली नाही आहे. मग सवय कुठली चांगली आहे? तर आपल्याला हरिमुख्य म्हणा, हरिमुख्य म्हणा, मुखातून हरी म्हणणं किंवा त्या हरितत्वाशी एकरूप होणं ही सवय आपल्याला लागली पाहिजे. म्हणजे अखंड चिंतन विठोबाचं हे आपल्याला सवय लागली पाहिजे. आणि त्या सवयीसाठी सगळे शास्त्र आहेत. आपलं नामस्मरण निरंतर चालू झालं तर आपल्याला जन्ममरणाचा फेरा चुकवता येतो. आणि आपलं जर ना आपण खूप ज्ञानी झालो, अगदी चार वेद, सहा शास्त्र, अठरा पुराणे वाचली आणि आपल्याकडे जर ते ज्ञान झालं आणि आपल्याकडे भजनच नसेल तर आपल्याला प्रत्येक जीवाला, प्रत्येक माणसाला भजन नसेल, ओरिजिनल भजन नसेल तर आपल्याला सायुज सायुज्यता मुक्ती भेटणार नाही. आणि सायुज्यता मुक्ती ही शेवटची मुक्ती आहे. आणि सायुज्यता मुक्तीच्या पलीकडे जाण्यासाठी आपल्याला ही कुंडलिनी आपल्याकडं जागृत असली पाहिजे. तुमच्याकडे प्रत्येकाकडे ती आहे, पण ती झोपलेली आहे आणि ती जागी करण्यासाठी संत येतात. प्रत्येक जीवाकडे कुंडलिनी आहे. कुंडलिनी असली आपल्याकडे तर आपण ताबडतोब आपण काय करू, ताबडतोब आपला प्राण जाऊ शकतो. मग कुंडलिनी तुमच्याकडे आहे, पण ती जाग जागृत करून तिला वरच्या बाजूला ब्रह्मरंध्रात आणून तिला कशी स्थिर करायची आणि तिथे आपल्याला हरिनामाचं जप कसं करायचं, ही क्रिया आहे. आणि त्या क्रियेतून आपल्याला हे ब्रह्मज्ञान होतं. क्रियेतून ब्रह्मज्ञानाची प्राप्ती आहे. ब्रह्मज्ञान ऐकून कधीच होत नाही. ब्रह्मज्ञान ऐकून त्याची माहिती होईल. जसं आपण भा भाजी आणली घरी आणि आपण ठेवली, तिच्यावर काही प्रक्रियाच केली नाही, जेवण तयार होईल का? नाही होणार ना जेवण तयार. एखाद्या माणसाला खोकला झालेला आहे, त्याने सुंठ आणून ठेवली घरात, खाल्लीच नाही, होईल का उपाय? तसं आपल्याला भगवंतानी, भगवंताकडून आपण आलोय, भगवंताकडे परत जाण्याचा मार्ग भगवंताने आपल्या आतमध्ये ठेवलेला आहे.
आणि त्याला शक्तिपात योग म्हणतात. काय म्हणतात? कोणी कुंडलिनी म्हणतात, कोणी शक्तिपात म्हणतात, कोणी महावाक्य म्हणतात, कोणी नाम म्हणतात. ह्या सगळ्या प्रक्रिया आहेत. या प्रक्रियेसाठी आपल्याला गुरुला शरण जायचा असतो. आणि ही प्रक्रिया आपल्याजवळ नसेल तर मग प्रत्येक माणसाने किती भक्ती केली तरी अधोगती समजायचा. आणि एकदा का अधोगतीला गेला माणूस का परत मनुष्य देह मिळत नाही. मग तो फिरत राहतो, किडा मुंगी कुत्रा मांजर जे का असेल जन्म. आणि मग तेवढं त्यांचं आयुष्य, कुत्र्याचं आयुष्य तेवढं, मांजरीचं आयुष्य तेवढं. वडाच्या झाडाला गेलो तर दोन चार पाचशे वर्ष आपली जातात. तो कुठला तरी एक मासा असतो, त्या माशाच्या जन्माला गेलो तर तो काय सात आठशे वर्ष जगतो. म्हणजे असा. आणि त्यांनी सांगितलं एका एका योनी कोटी कोटी फेरा सांगितलेले आहे. एका कुत्र्याच्या जन्माला कोटी वेळा यावं, कोटी वेळा, म्हणजे परत मनुष्य देह नाही. आणि म्हणून शेवटची पाली एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म फेरा पडे. संत सांगतात शेवटची पाली एक मनुष्य जन्म. मनुष्य जन्म एकदाच आहे, शेवट शेवटचा आहे तो. शेवटची पाली एक मनुष्य जन्म चुकलिया वर्म, भजन करण्याचा वर्म चुकला तर आपल्याला परत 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 जन्माला यावं लागेल, मारावं लागेल, परत जन्माला यावं, परत मारावं लागेल. आणि हा जन्म मरणाचा फेरा चुकवण्यासाठी आपल्याला गुरु गुरुकडे जायचा असतो, शरण जायचा असतो. गुरु आपल्याकडे येत नाही, गुरुला आपण शरण जायचा असतो. शरण आली या मरण कैसे? गुरुला शरण गेल्या गुरु म्हणतो तुम्ही मला शरण आलं की नाही, मग तुम्हाला मरण कसं काय येणार? म्हणून जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. भगवंत सांगतो अर्जुनाला, जो अनन्य भावाने मला शरण येतो त्याच्या जन्ममरणाचा फेरा मी चुकवतो. जो होय माझा अनन्य शरण त्याचे निवारी मी जन्म मरण. या लागी शरणगत्या शरणागत्या शरण मीच एक मीच एक आहे. मला एकट्याला शरण आहे, मी एकटाच सगळीकडे आहे. भगवंत म्हणतो मी या जगामध्ये एकटाच आहे, तो एकच आहे परमात्मा. जीवात्मा, शिवात्मा, विश्वात्मा, सर्वात्मा अवघे मिळून एकच आत्मा आहे. आणि त्या आत्मदेवाला आपण शरण कसं जायचं हे कुंडलीने आपल्याला शिकवतो. लांब कुठे जायची गरज नाही, तीर्थाला वगैरे जायची गरज. तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा, सज्जनांच्या संगतीमध्ये भगवंत आहे. तीर्थाला जाऊन तो भेटणार नाही. रामाला तोही शरण गेला गुरुला, कृष्ण परमात्माला तो पण गुरुला शरण गेला, तुकोबाराय आले, ज्ञानोबाराय आले, सगळे संत आले आणि ते काय केले तर गुरुला शरण एवढ्यासाठीच गेले आणि मग ते देव झाले.
नाभिस्कंदात जी दाटून बसलेली असते ती मूळ बंधनाच्या चिमट्याने जागी होते. बघा, मूळ मुळा मूळ बंध म्हणजे मुळाधार चक्रामध्ये. आता मागच्या ओव्यांमध्ये गेलं की मूळबंध, ओढियान बंध आणि जालिंदर बंध हे कसे लावायचे हे आता आपल्याला सांगितलं याच्यामध्ये. ज्यांच्याकडे नाम नसेल त्यांनी फक्त ऐकून घ्या, पण त्यांचा दृढ भाव व्हायला पाहिजे. हे खरं आहे म्हणून दृढ भाव होण्यासाठी माहिती घ्या फक्त. ज्यांच्याकडे नाम नाही, ज्यांच्याकडे अनुग्रह नाही, जे नवीन साधक आहेत, ज्यांच्या गळ्यामध्ये माल नसेल त्यांनी हे फक्त ऐकून घ्या. हे खरं आहे, कारण ज्ञानोबा जगाची माऊली आहे आणि त्यांनी सांगितले हे खरं ज्ञान आहे. पण हे आपल्याला कोणी सांगत का नाही? कारण त्यांच्याकडे ते नाही आहे. त्यांनी ज्ञानेश्वरी वाचलेली नाही आहे. त्यांनी दा त्यांनी आपला काय केलेलं आहे, त्यांनी एकनाथी भागवत वाचलेला नाही आहे. संतांचे वाङ्मय वाचा, त्याच्यामध्ये सगळीकडे तुम्हाला हेच भेटेल. आम्हालाही गुरु भेटले म्हणून आम्हाला माहीत पडलं, नाही तर आम्ही पण असेच पन्नास साठ वर्ष आमची अशीच गेली. पण ज्या वेळेला गुरु भेटले त्यांनी आम्हाला वाट दाखवली. ती मूळबंधाच्या चिमट्याने जागी होते. म्हणजे आपण श्वास जो आहे तो आतमध्ये आपण नेला, सोळा उंगल्या आतमध्ये घातला आपण श्वास, आणि त्या मुलाधार चक्रापर्यंत नेल्यानंतर जिथं प्राणापानाची टक्कर होते आणि त्या प्राणापानाच्या झालेल्या भेटीतून आपल्याकडे एक नामाचा भाव तयार होतो आणि त्या नामाच्या भावातून आपल्याला ब्रह्मरंध्राकडे जाण्याचा मार्ग मोकळा होतो. आणि मूळ बंधाला तिथे चिमटा बसतो. चिमटा म्हणजे प्राणापानाची भेट होतो. चिमटा म्हणजे प्रत्यक्ष चिमटा नाही बरं का, चिमटा म्हणजे प्राण वरतून येणारा प्राण, खालून येणारा अपान, ह्या दोघांची गाठ भेट तिथे होते. प्राणापानाची काय होते? भेट होते. प्राणापानाची पडता मिठी, ध्यान त्रिपुटी मावळली, नाथराय सांगतात. प्राणापानाची होता भेटी, ध्यान त्रिपुटी मावळली. मी ध्यान करणारा, ते ध्यान आणि त्या भगवंता भगवंताचं ध्यान, ध्यान करणारा माणूस आणि तो भगवंत ज्याचा आपण ध्यान करतो तो भगवंत, आणि मधली अवस्था ध्यान, ह्या तिन्ही अवस्था बंद पडतात आणि आपण आपण मूर्छित होऊन पडतो. काही काही माणसं मूर्छित होऊन पडतात, काही काही माणसं उड्या मारतात, काही काही माणसं गाणी गातात. हे कुंडलिनी जागृत होण्याची अवस्था आहे आणि इथूनच ज्ञानाची प्राप्ती आहे. ज्याला असं झालेलं नाही त्याला असं झाल्यानंतर भगवंताची भेट होतो. प्राणापानाची पडता मिठी, ध्यान त्रिपुटी मावळली, तो मज भेटला घरच्या घरी, नाथ नाथराय म्हणतात. तो आपल्याला या देहरूपी गावामध्येच आपल्याला परमात्मा भेटतो. आणि ही संतांचे अनुभव आहेत.
ते तर नक्षत्र जैसे उलंडले की सूर्याचे आसन मोडले, तेजाचे बीज विरुडले अंकुरेशी. तेव्हा नक्षत्र तुटून पडते वेळी जसे चकाकते. एखादा नक्षत्र तुटून पडला आणि तो पृथ्वीच्या कक्षेत आला का लगेच चकाकतो बघा तो असा, म्हणजे आग पडते अशी, तशी आपली अवस्था होते. व कौतिके अंग मोडते. नक्षत्र नक्षत्र तुटून पडते वेळी जसे आकाश चकाकते, जसे ते चकाकते, किंवा सूर्याचे आसन ढळावे अथवा तेजाचे बी पेरून त्याला अंकुर यावा, किंवा काय तेजाचा बी पेरून, तेज म्हणजे अग्नीचं बीज पेरल्यावर त्याला जसा अंकुर यावा. तेजाचं बी हा आपलं हा आपलं तुळशीचं बी सांगितलं नाही किंवा आपलं भाताचं बी नाही सांगितलं, ते तेज आहे आणि ते बीज रूपाने आहे. ती कशी आहे? कुंडलिनी तेज रूपाने बी म्हणून आहे. तिथून आपली जी सुरुवात होते कुंडलिनी जागृतीला, जसं बी पेरल्यावर कसं त्याला त्याला अनेक दाणे येतात, तसं हे तेज आहे. ह्या तेज हा बीज आहे, म्हणजे तेज तेजाच्या बीजातून त्या कुंडलिनीची आपल्याला अनुभूती येते. मग नंतर आपलं ते तेज वाढत वाढत जातो, हजारो सूर्य एकवटावे एवढा प्रकाश पडतो. अनेक प्रकारचे अनुभव आहेत, पण त्या अनुभवासाठी आम्ही तुम्हाला का सांगत नाही अनुभव, कारण तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तुम्हाला ते अनुभव घ्यायचे आहे. प्रत्येकाला हे अनुभव, म्हणून तुकोबाराय काय म्हणतात, अनुभव आले ते या जगा सांगती. जे आम्हाला अनुभव आले ते आम्ही शास्त्रामध्ये लिहून ठेवलं आहे आणि तसेच्या तसे अनुभव तुम्हाला येतील, तसेच्या तसे बरं का, एक सूत सूत पण फरक पडणार नाही. पण आपली तेवढी मेहनत संतांसारखी असली पाहिजे. आपण तेवढ्या बरं का तेवढी संतांसारखी मेहनत आपली असली पाहिजे. संत होण्याची आपल्याकडे इच्छा असली पाहिजे, आपण संत व्हावं. संत होऊनच आपल्याला संतांचं ज्ञान सांगता येतो. जगामध्ये जे काय चाललंय ते खरं नाही काही, कारण त्यांनी सांगितलं आहे की आम्ही समाज प्रबोधनाचं कार्य करतो. म्हणजे जे लोक जगामध्ये जगामध्ये जे काय चाललंय, जी परिस्थिती निर्माण झाली आहे, त्या परिस्थितीला प्रत्येक माणसाने तोंड देऊन आपला संसार कसा करायचा याच्यासाठी ते ज्ञान आहे आपल्याला. पण परमार्थ प्राप्तीसाठी ते ज्ञान नाही आहे. आणि जरी असलं तरी ती पहिली पायरी आहे. मग आत्मनिवेदन भक्तीपर्यंत पोचता यायला पाहिजे ना, तोपर्यंत आपल्याला मुक्ती कशी मिळेल?
तेव्हा नक्षत्र नक्षत्र तुटून पडते, त्यावेळेला चकाकते. किंवा सूर्याचे आसन ढळावे. सूर्याचं आसन ढळावं म्हणजे सूर्याचं आसन म्हणजे बघा विचार करा, सूर्य किती प्रखर आहे, तशा अवस्था आपल्या अंतःकरणामध्ये होतो. विजा काय चमकतात, वारा काय सुटतो, अनेक प्रकारचे अनुभव येतील. अथवा तेजाचे बी पेरून त्याला जसा अंकुर फुटावा, तैशी वेडी ते सोडिती, कौतिके अंग मोडिती, कंदावरी शक्ती उठली दिसे. त्याप्रमाणे ती कुंडलिनी आपले वेढे सोडून कौतुकाने आळस देऊन नाभीवर उभी राहिलेली दिसते. बघा, नाभी कमलावरती उभी राहते ती, म्हणजे ती कसे वायुरूपाने ती धक्के मारते ती आपल्याला नाभीच्या ठिकाणी जोर जोरात आपल्याला धक्के मारते. नाभी स्कंदावर उभी राहते. काय लिहिले? कौतुकाने आळस देऊन नाभीवर उभी राहिलेली दिसते. म्हणजे नाभीच्या ठिकाणी धडके देते ते आपल्याला. आणि मग तिथून आपली आपल्या ज्ञानाला, आपल्या कुंडलिनी जागृत व्हायला सुरुवात झाली असं समजायचं. तिथून आता जोपर्यंत आपल्या नाभीच्या ठिकाणी हालचाल नाही होत, नाभीच्या ठिकाणी ती कुंडलिनी जागृत होत नाही, तोपर्यंत झोपलेली समजायची. ती झोपलेलीच आहे, नाभीच्या ठिकाणी धडके देत नाही तोपर्यंत तिचा मुख खालच्या बाजूला आहे. तिला आपल्याला ब्रह्मरंध्राकडे आणायचे असेल तर आपल्याला जसा एखाद्या सापाच्या शेपटीवर पाय दिल्यानंतर आपल्या आपल्याला चावतो कसा तो उलटा होतो चावायला, तशी ते आपल्याला आपण तिला उठवली नाही तर ती झोपलेलीच आहे. ही उठवल्यानंतर ती वरच्या दिशेला यायला यायला निघते. पण ती कुंडलिनी संपूर्ण वा तर ती तोंड उघडून काय करते, नीट उभी राहते. म्हणजे त्या कुंडलिनीचा तोंड उघडला म्हणजे आपल्या सप्तचक्र भेदन, साती चक्रांचे दरवाजे आपल्याला खुले होतात. आणि जोपर्यंत आपल्याला त्या नाभीच्या ठिकाणी असलेली ती कुंडलिनी ती जागी होत नाही तोपर्यंत साही चक्र बंद असतात. घड्याला घड्याळाला किती चक्र असतात? एक चक्रावर घड्याळ चालतो का? नाही ना, दोन तीन चक्र असतात त्याला पण. पण एक चक्र चालू झालं की दुसरा, तिसरा, चौथा, तसा आपले नाभी चक्र, मूलाधार चक्र हे आपले चक्र जोपर्यंत चालू होत नाही तोपर्यंत वरचे चक्र सगळे बंद आहेत. वरचे चक्राकडे सगळा अंधार आहे. एक नाभी चक्राच्या एक मूलाधार चक्र तुमचा चालू झाला, मुलाधार मूलाधार स्वाधिष्ठान मणिपूर हे तिन्ही चक्र त्या वायूच्या इथं लिहिलं की नाही, मूळबंधाच्या चिमट्याने, म्हणजे मूळबंध आपल्याला जमला, मूळबंधातून आपल्याला ती कुंडलिनी जागृत करता येते. आणि मग मूळबंध एकदा उघड झाला की मग ओढियान बंध आहे, आणि तो कुठे आहे? स्वाधिष्ठान चक्राच्या तिथे आहे. आणि मग पुढं हळूहळू ती वरती यायला तिची मदत होते. तेथे हृदय कोशा तळवटी जो पवन भरे किरीटी, आणि तिथे ती नाभी चक्राच्या ठिकाणी ती जागृत झाली तर मग हृदयाकाशाच्या तळवटी म्हणजे हृदय का काशाच्या ज्या खालच्या बाजूला जो पवन भरे किरीटी, जो वायू आहे, अर्जुना जो हृदय काशाच्या खालच्या बाजूला जो वायू आहे तया सगळे याची मिठी देऊनी घाली. म्हणजे हृदय कमलाच्या खाली जो वारा भरलेला असतो तो सगळ्याला ती कवटाळून मिठी मारते. म्हणजे हृदय आकाशामध्ये जो वारा आहे त्या वाऱ्याला काय करते, ती मिठी मारते, कवटाळून मिठी मारते. आणि कवटाळून मिठी मारल्यामुळे आपल्याला तिथे काय होतं, तर लिहिले की नाही रामदास स्वामींनी की परे वाचून आरते पश्यंती खालते तेथून स्वराचे जन्मस्थान उठे. म्हणजे याचा अर्थ तोच आहे, परेच्या वरती आणि पश्यंतीच्या खालती तेथून स्वराचे जन्मस्थान उठे. एकांती उगेच बैसावे तेने हे समजून घ्यावे. एकांतामध्ये जा, ध्यान करा आणि समजून घ्या. संत रामदासांनी लिहिले एकांती उगेच बैसावे तेने हे समजून घ्यावे. बघा, ज्यांचा ज्यांनी दासबोधाचा अभ्यास केला असेल त्यांना मी परत परत सांगतो, रामदास स्वामींनी दशक सतरावा समास पाचवा त्याच्यामध्ये लिहिलंय, एकांती उगेच बैसावे त्याने हे समजून घ्यावे, अखंड ध्यावे सांडावे प्रभंजनाशी. म्हणजे ती कुंडलिनी जागृत होण्यासाठी एकांतात जावं लागेल. आपल्या घरामध्ये एक छोटीशी रूम असेल किंवा आपल्या घरामध्ये बेडरूम असेल तर निवांत शांत असेल, किंवा आपला देवघर असेल, जिथं शांतता असेल तिथे जा, तिथे एकांतात बसा आणि हे ध्यान करा. त्याने समजून घ्यावे, त्याने समजून घ्या की ती कुंडलिनी कशी आपल्या शरीरामध्ये आहे आणि ती तिला आपल्याला जागृत अवस्थेमध्ये जागी कशी करता येईल. ह्या सगळ्या प्रक्रिया आहेत आणि त्या प्रक्रिया सांगण्यासाठी संत परंपरा येते. आणि म्हणून काय लिहिलंय की संताविना प्राप्ती नाही, ऐसे वेद दे तसे ग्वाही. संतच पाहिजे.
काय पाहिजे? संताविना प्राप्ती नाही, संतांशिवाय ही प्राप्ती होत नाही, असं वेद वेदांनी पण सांगितले. वेदांनी पण सांगितले संताविना प्राप्ती नाही. म्हणून तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली, नेने ती काय टाना टोना नामस्मरणा वाचुनी. नामस्मरणाशिवाय दुसरा काहीच सांगत नाही, टाना टोना नाही, काहीच नाही बरं का. आबीर नाही, गुलाल नाही, गंडक नाही, दोरा नाही, काय नाही, फक्त नामस्मरण. नेनती काय टाना टोना नामस्मरणा वाचुनी, तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठली. म्हणजे त्या नामामधूनच आपल्याला ह्या सगळ्या प्रक्रिया होतात. नामामधूनच आप नामामधूनच आपल्याला भगवंताची भेट होतो. नामातूनच आपल्याला भगवत प्राप्ती, भगवंताची भेट होतो. आत्मसाक्षात्कार होतो माणसाला. आणि आत्मसाक्षात्कार हाच पुरुषार्थ आहे. पुरुषार्थ म्हणजे दोन चार पाच दहा मुलं काढणं, खूप पैसा कमवणं, जागा इस्टेट कमवणं, पाच दहा कंपन्या स्थाप, याला पुरुषार्थ नाही सांगितलं. पुरुषार्थ म्हणजे काय? हे पुरुषार्थ म्हणजे आपल्याच आत्म्याचा आत्मसाक्षात्कार होणं, त्याला पुरुषार्थ म्हणतात. पुरुषार्थ सिद्धी चौथी घेऊन आपल्या हाती रिगाला भक्तिपंथी जगा देत असे, अशी अवस्था होते. पुरुषार्थ सिद्धी चौथी, संत काय करतात की पुरुषार्थ आहे, ती सिद्धी आहे, ती चौथी आहे, ती आपल्या हातात आली की संत काय करतात, रिगाला भक्तिपंथी जगा देत असे, जगाला ते ज्ञान वाटण्यासाठी बाहेर निघतात आणि म्हणून त्यांना संत म्हणतात. झालेली सेवा आपले सद्गुरू सच्चिदानंद सद्गुरू श्रीपाद.